तुम्ही सध्या सोशल मीडियावरती या अंध मुलीला नक्कीच बघितलं असेल. या आदिवासी भागातील पंधरा वर्षीय मुलीने भारतीय अंध महिला संघाला T twenty world cup जिंकण्यात सिंहाचा वाटा उचलला. पण जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हा ती अंध असल्याचं समजलं, तेव्हा तिच्याच वडिलांना ती मरून जावी असं वाटत होतं. पण त्याच मुलीने वर्ल्डकप जिंकून वडिलांना हरवलं, अशी प्रतिक्रिया तिच्या वडिलांची सर्वत्र व्हायरल होत आहे. पण भारताला वर्ल्डकप जिंकून देणारी करुणा कुमारी आहे तरी कोण? तिची संपूर्ण स्टोरी आपण बघणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. करुणाचा प्रवास आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, कारण ती आंध्र प्रदेशातील आदिवासी भागातील पहिली मुलगी आहे जिने वर्ल्ड कपसाठी भारताचे प्रतिनिधित्व केलं. तिचा जन्म आंध्र प्रदेशच्या अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यातल्या डोंगरात वसलेल्या वानाटलमिदी या आदिवासी एका लहान गावात सर्वसामान्य कुटुंबात झाला. तिला एक भाऊ आणि दोन बहिणी आहे. जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हापासून तिला दिसत नव्हती. ती फक्त स्पर्श करण्याचा प्रयत्न करायची. जेव्हा तिच्या आईवडिलांना ती अंध असल्याची शंका आली तेव्हा तिला एका हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं ती दोन्ही डोळ्यांनी अंध आहे, तिला फक्त एका डोळ्यानेच थोडंसं अंधुक दिसतंय. तेव्हा ती फक्त दोन वर्षाची होती. तेव्हा तिचे आई वडील पूर्णपणे हतबल झाली. ही मुलगी मोठी झाल्यावर कशी जगणार, भविष्यात येणाऱ्या अडचणींना कशी सामोरे जाणार. त्यानंतर तिला अनेक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं, पण प्रत्येक हॉस्पिटलमध्ये तेच सांगण्यात आलं, तिचे कितीही ऑपरेशन केले पण तिला दिसणार नाही. तरीही त्यांनी हार न मानता अनेक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं, पण त्याचा काही उपयोग झालाच नाही. शेवटी त्यांनी हार मानली आणि प्रयत्न सोडून दिले. शेवटी ती अंध म्हणूनच आपलं जीवन जगू लागली. त्यानंतर करुणा कुमारीला गावाजवळच्या पडेरू या छोट्या शहरात शाळेत घातलं आणि तिथेच ती शिकू लागली. शिकत असताना तिला घरी टीव्हीवरती cricket ऐकायला खूप आवडायचा. ती बॉलच्या आवाजावरती घरी एका बॉलवरती आपल्या भावंडांसोबत खेळत असे. पुढे ती सकाळी शाळेत जाणे, पुन्हा घरी येणे आणि अभ्यास करणे, तसेच सुट्टीच्या काळात cricket खेळणे हा तिचा नित्यनियम होता. पुढे ती आवाज ऐकूनच cricket शिकली. पुढे तिने क्रिकेटपटू होण्याचं स्वप्न पाहू लागली. पण ती अंध आहे, ती कशी cricket खेळणार अशी चिंता तिच्या आईवडिलांना होती. पण त्यांनी तिचे स्वप्न पूर्ण करण्याचं ध्येय मनाशी बाळगलं. तिच्या स्वप्नांना तिच्या आईवडिलांनी तिला साथ दिली. दुकानातून आणलेल्या एका रबरी बॉलमध्ये त्यांनी आवाजाची बारीक बारीक घुंगरे छिद्र पाडून बॉलमध्ये घातली. ती घुंगराच्या आवाजावरती ती cricket खेळू लागली. पुढे तिने गावाजवळच्या शहरात सातवीपर्यंत कसं बसं शिक्षण घेतलं, कारण ती शिकत असताना तिच्या डोळ्यांना असह्य वेदना होत होत्या, पण ती त्या वेदना सहन करत शिक्षण घेत होती. पण तिने जशी सातवीची परीक्षा उत्तीर्ण केली त्यानंतर तिने घरी सांगितलं, मी दोन वर्ष शाळेत जाणार नाही, माझे डोळे खूप दुखत आहे, अभ्यास करताना खूप अडचण येत आहे. त्यानंतर हे शब्द ऐकून तिचे आई वडील पूर्णपणे हतबल झाले. त्यानंतर तिला विशाखापट्टणममधील अंध मुलींच्या सरकारी आश्रमशाळेत दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर ती तिथेच पुढील शिक्षण पूर्ण करू लागली. त्या शाळेतही तिचे cricket खेळायचे वेड काही गेलं नाही. ती शाळेतील सर्व खेळांपैकी ती cricket सर्वांपेक्षा भारी खेळत होती. पुढे ती शाळेतील आणि स्थानिक स्तरावरील cricket स्पर्धामध्ये भाग घ्यायला लागली. ती नववीमध्ये शिकत असताना तिने तिथे cricket स्पर्धामध्ये केलेल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे तिला आंध्र प्रदेशातील जिल्हा संघात स्थान मिळालं.
तिने जिल्हा संघात चांगली कामगिरी केल्यानंतर ती राज्य निवड स्पर्धेसाठी पात्र ठरली. या स्पर्धांमध्ये उत्कृष्ट खेळ दाखवून तिची राज्य संघात निवड झाली. पुढे ती दहावी शिकत असताना तिला राज्यस्तरावरील cricket स्पर्धांमधील उत्कृष्ट कामगिरीमुळे तिने राष्ट्रीय स्तरावरील अंध cricket निवड समितीचे लक्ष वेधले आणि अखेरीस तिची भारतीय अंध महिला T twenty world cup संघात निवड झाली. करुणाची निवड ही बी श्रेणीमध्ये झाली, जी पूर्णपणे अंध असलेल्या खेळाडूंसाठी असते. त्यानंतर अंध महिला T twenty world cup स्पर्धा अकरा ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान नवी दिल्ली आणि बेंगळुरू येथे झाली. या स्पर्धेत भारत, Australia, England, Pakistan, Sri Lanka, Nepal आणि अमेरिका यासह इतर देश सहभागी झाले होते. आणि याच टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये करुणा कुमारी या पंधरा वर्षीय मुलीने भारतीय अंध महिला संघाला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकण्यास सिंहाचा वाटा उचलला. भारतीय संघाला टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये तिने नेपाळ विरुद्ध बेचाळीस धावा करून भारतीय संघाला भारतातील पहिला विश्वचषक विजयी करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. या वर्ल्ड कपमध्ये सहभागी होण्यासाठी करुणाला न्यायालयीन वकील चिन्ना शरद बाबू आणि जी रवींद्र बाबू यांनी सहाय्य करण्याची जबाबदारी घेतली होती. पण मंडळी, करुणाने जेव्हा भारतीय संघाला विजयी करून दिली तेव्हा तिच्या वडिलांनी एक प्रतिक्रिया दिली, ती आज सर्वत्र व्हायरल होत आहे. करुणाच्या वडिलांनी असं म्हटलं की मुलगी अंध आहे हे समजल्यानंतर ती मरावी असं त्यांना वाटत होतं, पण आज तिने वर्ल्डकप जिंकला आणि मला हरवलं. करुणाची कहाणी केवळ खेळातल्या यशाची नाही, तर ती समाजातील मर्यादित संधी असलेल्या तरुणांसाठी प्रेरणा देणारी आहे. एका छोट्या गावातील एका अंध मुलीने कठोर परिश्रम, धैर्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करण्यास पात्र ठरली. परिस्थिती कितीही कठीण असली तरी प्रामाणिक मेहनत, पाठबळ आणि ध्येय असल्यास कोणतंही स्वप्न सत्यात उतरता येऊ शकतं, हे तिने दाखवून दिलं. तुम्हाला या पंधरा वर्ष करुणा कुमारीची स्टोरी कशी वाटली, तसेच याविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.